नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. उन्हाळ्यात एकदम परफेक्ट, थंडगार आणि टेस्टी अशी चिकू मस्तानी रेसिपी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळात बनणारी ही डेझर्ट रेसिपी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्की आवडेल. माझ्या अंगणात असलेले हे चिक्कूचे झाड आहे. याला भरपूर chikoo लागलेले आहेत, पण आता हे वर असल्यामुळे पूर्णपणे दाखवता येत नाही. या झाडामुळे रोज सकाळी पक्ष्यांचा चिवचिवाट छान मस्त ऐकायला मिळतो. या पक्ष्यांच्या चिवचिवाट आवाजांमुळे छान वातावरण हे प्रसन्न वाटतं. बघा, हे असे मोठे मोठे chikoo लागलेले आहे. हे पूर्ण झाडाचे chikoo तोडलेले आहे. काही यामधले झाडावर पिकलेले आहे, तर काही 1-2 दिवसामध्ये पिकून जातात. चिकू मस्तानी करण्याकरता मी इथे 8 chikoo घेतलेले आहे. चिकूची साले काढून त्याचे छोटे छोटे बारीक काप करून घेतलेले आहे. ज्यूसचा पॉट घेऊन त्यामध्ये काही आईस क्यूब घालून त्यावर चिकूचे छोटे छोटे केलेले पीसेस घालून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेऊन मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे आणि मिक्सरच्या पॉटला झाकण लावून दुधामध्ये chikoo मिक्स होईपर्यंत फिरून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा साखर घालून परत फिरून घ्यायचं. chikoo milkshake तयार करून घ्यायचा. आता आपला chikoo milkshake तयार झालेला आहे. आता ग्लासमध्ये प्लेन व्हॅनिला आइस्क्रीम घालून त्यावर आपल्याला मिल्कशेक घालून घ्यायचा आहे. प्लेन व्हॅनिला आइस्क्रीम ही घरीच तयार केलेली आहे. आईस्क्रीमकरता आपल्याला फक्त मिल्क पावडर, दूध आणि व्हॅनिला इसेन्स, कस्टर्ड पावडर वगैरे घालून आपल्याला आईस्क्रीम तयार करून घ्यायची आहे. chikoo milkshake घालून त्यावर आणखी आपल्याला आईस्क्रीम घालायची आहे आणि सर्विंगकरता थोडेसे chikoo घालून घ्यायचे आणि त्यावर चॉकलेट सिरप पण घालून घ्यायचं. chikoo गोड, थंड, भरपूर औषधी गुणांनी भरलेले चविष्ट फळ आहे. यामध्ये साखरेचे प्रमाण भरपूर असते, पण आपण इथे दूध घातल्यामुळे थोडी चवीकरता साखर घातलेली आहे. चिकूमध्ये व्हिटॅमिन बी, सी आणि ई असते. त्याचबरोबर पोटॅशियम, फायबर आणि कॅल्शियम भरपूर आहे. तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढवते. चिकू मस्तानी ही पुण्याची खासियत असून chikoo, दूध आणि आईस्क्रीमच्या कॉम्बिनेशनमुळे ती अतिशय चविष्ट आणि खूप मस्त अशी लागते. उन्हाळ्यात तुम्हाला आणि मुलांना थंड खावेसे वाटल्यास तुम्ही त्यावेळेस chikoo milkshake बनवून त्यामध्ये छान आईस्क्रीम घातल्यास चिकू मस्तानी तयार होते. ही तुम्ही ताबडतोब घरच्या घरीच अगदी वेळेवर बनवू शकता. मार्केटपेक्षाही चवीला छान ताजी अशी डेझर्ट रेसिपी तुम्ही घरच्या घरीच तयार करू शकता. आपली चिकू मस्तानी तयार झालेली आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स पण घालू शकता आणि अधिक थंडगार मस्तानीसाठी दूध आणि chikoo आधीपासूनच फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे, जे मस्तानी ही छान चिल्ड अशी होते. आता मी ग्लासला आतमधून चॉकलेट सिरप लावून घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये chikoo milkshake ओतायचा आणि त्यावर व्हॅनिला आइस्क्रीम घालायची. व्हॅनिला आइस्क्रीम घातल्यानंतर त्यावर चॉकलेट सिरप घालून सर्व करायचे आणि एका बाजूला थोडेसे सजावटीसाठी चिकूचे काप घालायचे. बघा, आपले milkshake, vanilla plain ice cream आणि त्यावर चॉकलेट सिरप घालून चिकू मस्तानी सर्व करायची. ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.